मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज आमच्या घरी नाही का आत्या आलेली आहे आमची.
हा,
आत्या म्हणजे कोण, ज्यांनी आमचं लग्न फिक्स केलं होतं आणि ज्यांनी हिला शोधलं होतं सगळ्यात पहिले, ते आले. तर आज त्यांच्यासाठी नाही का खास मायरा एक रेसिपी बनवते,
मेथीचे पराठे.
मेथीचे पराठे. हे बघा, मेथी तिने हे करून ठेवलेली आहे. आणि आज आपण आत्याकडून जाणून घेणार आहोत की लग्नात म्हणजे लग्न फिक्स करताना काय काय अडथळे आले होते.
तुम्हाला बटाट्याचे बनवते बरं. कुकर मध्ये बटाटे टाकले.
हा चालेल ना. ओ व्हेरी गुड. तर काय काय अडथळे आले होते ना, हे बघा. हा, काय काय अडथळे आले होते ना ते आत्याकडून आपण जाणून घेणार आहोत या ब्लॉग मध्ये. तर ब्लॉग आपला कंटिन्यू तुम्ही बघत राहा. आणि मेथीचे पराठे खास अं, आत्यासाठी. आणि
पण पहिले तुम्ही दूध आणि दही घेऊन या खाली जाऊन, कारण मला चाय प्यायची का आता माहितीये का, दूध संपलंय सकाळी,
दूध नाही नाही. अरे देवा, माझ्या बायकोला चहा प्यायची आहे, तर आपण पहिले दूध आणि दही ऑर्डर करू.
मग टाइम लागेल ना. मग चाय पिली असती पहिले, फटाफट बनवलं.
बरं ठीक आहे ना, लगेच दहा मिनिटात दहा मिनिटात आपली ऑर्डर येईल.
तर सकाळची चाय पिली की जरा फ्रेश वाटते, ते तर सगळ्यांना माहिती आहे. चाय बी पिल्यावर कसं होतं ते म्हातारी माणसं पितात.
चहा म्हातारी माणसं पितात, समज.
मी एवढी नाही पित, थोडीशी पाहिजे चाय, पाहिजेच ना थोडीशी.
पण असं चहा नाही प्यायचं जेवण माणसांना. चला तर ठीक आहे, आपण मस्त मी आंघोळ वगैरे करतो आणि मायराला पण आंघोळ आंघोळ करायला सांगतो आणि मग नंतर आपण नव्याने एकदम ब्लॉग सुरू करूया.
बरं चला, आंघोळ करायला सांगतो म्हणजे मी बिना आंघोळीची किचन मध्ये येते का? आंघोळ झाल्यावर येऊन.
मायराने आंघोळ केलेली आहे, माझी बाकी आहे, तर मी नाही का आंघोळ वगैरे करतो, फ्रेश होतो, मग आपण नव्याने एकदा ब्लॉग सुरू करूयात. बस आत्याला नाही का आत्ताच लग्नाचा अल्बम बघायचा होता, तर मायराने लग्नाचा अल्बम आणलाय.
अरे बाबा, अरे बाबा, थांब थांब, अरे बाबा थांब थांब,
किट्टू दाखव. हा किट्टूला दाखवते दाखवते दाखव.
दाखवा दाखवा दाखवा.
तोपर्यंत आता किट्टू अल्बम बघतोय, तोपर्यंत आता
हा किट्टू आता बघतोय. पण मी तुम्हाला विचारते की तुम्ही तर First Time आले त्या मम्मीला आणि त्याला घेऊन, म्हणजे पहिले टाइम आले त्या, तेव्हा हे असे घर लावून काऊन बसले ते?
हा.
मला असंच ऐकायला आलं की मम्मी आली ना, बघून बिघून आली ना मम्मी आमच्या घरी, तर हे असे रूम लावून होते आणि तुम्ही सगळेजण बाहेर होते म्हणजे एक तास झाला किट्टू पप्पा बाहेर नव्हते म्हणे.
हं.
माझी मम्मी पण सांगत होती म्हणे मला
मग काय बाहेर नाही नाही, लाजला होता तो.
बाहेरच नव्हते आले रूमच्या. कस काय, कारण काय तुम्हाला माहिती?
लाजत होतो ग बाई मी.
अरे बाप, एवढं लांब
मग
लाजला लाजला तो हो.
मग
काय लग्न नव्हतं करायचं
लग्न करायचं होतं पण बुवा आता विचार डोक्यात दुसरेच राहते ना काही पण.
हा मग त्या
खरं?
विचार करावा लागतो ना दुसरं लग्न करायचं.
आत्या सगळ्या गोष्टींचा विचार करायला लागतं का? लग्न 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 झालं.
हा बरोबर.
मग
मी म्हणलं का घर लावायचं कारण दुसरंच आहे काहीतरी.
किट्टू दादा तो अल्बम साईडला ठेवतो मी तिकडे.
नाही नाही,
कारण मम्मी पण घरी आली होती, मम्मी म्हणे की म्हणजे लग्नाच्या अगोदर पोरगच म्हणे बरं मम्मी तुम्हाला म्हणजे पोरा घरच नाही खोलला म्हणे, दरवाजा लावेलच होता म्हणे.
हा हा
मग आता विचार करायसारखीच गोष्ट आहे ना, बाळ आहे, भेटती का नाही भेटत, कशी भेटती, काय भेटती बा.
आणि <laughs> हा मी
मग तुझा स्वभाव काय आम्हाला माहित होता का, तू कशी आहे काय आहे? पहिले लग्नाच्या पहिले.
हा,
आणि यायचा नंबर पण माहित नव्हता मला.
आणि बाळाला जीव लावती का नाही लावत, हा, आता पहिलं हे असं झालं, दुसरं कसं होतं कसं नाही डोक्यात विचार येतो.
हा ते पण बरोबर
मग
बरोबर आहे.
त्याच्यामुळं नव्हतं दरवाजा खोलतो. मग मी बोलले ना त्याला,
मग किती नंतर किती तासानंतर आली बाहेर?
हम्म.
बोलले म्हणलं बाबा सांगा आम्ही आलोय आता एवढ्या जणी, काय काय तो डोक्यात विचार काय आहे काय नाही. हो मग म्हणे मी फोटो बघितला नाही, फोटोच बघितला नाही.
असं हे बोलत होते काय?
<laughs>
हे बोलत होते?
हा
अगं मला काहीतरी कारण मला काहीतरी कारण पाहिजे होतं ना <laughs> बोलायला, त्याच्यामुळे मी बोलत होतो फोटोच नाही पाहिला.
बघितलं का? मग तुम्ही व्हिडिओ कॉल केला होता ना, मला असं दाखवलं होतं, मी तुम्हाला व्हिडिओ कॉल केला होता.
सब सुप करून दाखवलं होतं.
शर्ट होता अंगात माझ्या चॉकलेटी कलर.
हा हा तर तो घरी नव्हता ना, तो नव्हता घरी.
अकरा.
आम्ही सगळ्यांनी पाहिलं, सगळ्यांनी पाहिलं. पहिल्यांदा तू एकदम लय गबळ्यासारखा फोटो पाठवला,
<laughs>
अरे
आम्हाला काही पसंतच नाही पडला.
येस.
ए बाय असे तुझं ना असं होता फोटो पहिल्यांदा. म्हणजे नाही नाही नाही.
घरामधला होता का?
हा
हा
दरवाजामधला.
हा
मग मम्मी तर चाललं होतं बाई फोटो पाठव फोटो पाठव. मग मी काय केलं, आंघोळ करून आले, तेच मी धुतलेले होते आणि व्हिडिओ सेल्फीच काढा असा पाठवून दिला.
हा हा पहिला पहिला फोटो पहिल्यांदा
पण असं कोणी फोटो पाठवत होता का गबाळ्यासारखा?
अहो पहिले मी ड्रेस मध्ये पाठवले होते असे कुर्ती मध्ये गुलाबी कलरच्या, मग ते
गबाळ्यासारखा होता का नाही?
हा तोच फोटो पाठवला होता.
कोणाकडे होते फोटो?
तर म्हणलं म्हणे मग पोरगी लय चांगली म्हणे बाई, लय सुंदर आहे तू, ती ही सांगू लागली सीताबाई.
हा सीतामाई म्हणजे तुम्हाला माहिती ना आमचं नातं सीतामाई, माझी आजी ना सीतामाई, तुम्हाला
तर मग म्हणले चांगली आहे मी. हा हा
हा
माहित नाही का?
मग आहे ना माहिती मग.
आत्याला माहिती आहे. सीतामाईचं माझं जास्त क्लोजचं नाते बरं, जसं का तुमचं नात्याचं जसं आहे की.
हा आणि आत्यानेच बोलणं चालणं सगळं केलं होतं.
हा मग पण आत्यापासून सुरुवात झालेली सगळं काही आत्यामुळे झालेलं आहे आपलं सगळं काही.
मग
तर मग म्हणे पोरगी चांगली म्हणे बाई.
किती काय?
मग सगळ्यांनी पाहिली. मग बायचं तोंड थोडंसं वाकडं तिकडं झालं आमच्या वहिनीचं. म्हणलं का बरं असं काय झालं? मग तू म्हणलं चांगला फोटो आम्हाला एखादा पाठव, व्हिडिओ कॉल कर.
<laughs>
अरे बाप रे.
मग तेव्हा यांनी पाहिला आणि मग बबली बोलली का नाही नाही चांगली मुलगी आपल्याला करायचीच म्हणे आपल्या.
हा हा.
मग झाले फोटोवरच झालं ना तसं.
अहो मी मी पहिला सेल्फीच पाठवला दरवाजातला, तुम्हाला आहे की नाही?
हा
पण चांगला सेल्फी पाठवायला पाहिजे होता, असं नाही गबाळ्यासारखं वाटायला.
अहो ते नाही का ते कोण आहे ते आपल्याच्या
ए बाय तो अगोदरचा असेल तुझ्या मोबाईल फोन मध्ये मी तो.
आहे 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 माझ्याकडे आहे ना.
मम्मीला पाठवलं ना सेल्फी, असं दरवाजामध्ये बसलेले ते अशीच.
हा हा
हा आणि पण ते एक पाठवलं तर मग तिथं चांगलं होतं कुर्तीमध्ये असं.
अगं कुडत्यावर तर मग मी बोलले ना, मला असा का बरं फोटो पाठवू राहिली तू, असा फोटो पाठवला तर पाय असं आहे तर ना नाक एकदम नकटा दिसायला लागलं, नाकाच्या वर एकदम आरपार दिसायला.
<laughs>
अरे बापरे.
पहिल्यांदा नापसंत केलं होतं मग आम्ही सगळ्यांनी. मग
अगं सेल्फी कशाला पाठवायचा, नीट पाठवायचा असं ना.
म्हणजे
नंतर म्हणलं चांगला फोटो पाठव ना बाई म्हणलं.
बाई नाही ना, मी सगळ्यात अगोदर चांगले फोटो पाठवले, तुम्हाला नाही आले मग ते सगळ्यात अगोदर चांगले.
नाही नाही ना सगळ्याच अगोदर चांगले पाठवलेच नाही. नाही नाही
ते पनवेलच्या काकू आहे ना ते लिहिले.
यांनी आत्याने आम्हाला पाठवला तो फोटो ना,
मग यायला कोणी फोटो पाठवला?
इथं आल्यावरच फोटो पाहिले, व्हिडिओ कॉल केला हे पाहुणे आल्याच्या नंतर, अगोदर नाहीच पाहिले आम्ही.
हा मग
ते तिकडे गेले असतील मग.
हा
हा मग ते तिकडे गेले ना पनवेलला.
हा पनवेलवरून इकडे आले होते.
पनवेलला होते ना त्या पनवेलला वाल्याला चांगले फोटो पाठवले होते. आणि जे ते आत्या आणि मम्मी इकडे आलते ना तेव्हा ते सेल्फी पाठवले होते मी.
हा
हा, घरात काहीतरी काम करताना केस वाकडे तिकडे असं ते त्या- असं पट्ट्याचं शर्ट घाललेलं रेगाळ, असं
मम्मी बोलली ती बाई फोटो पाठव. हा कुरळ्या केस.
हा
हा हा हा.
ब- आकाशी जांभळ्या कलरचं होतं काय.
अरे हा पाठीमाग काढलेला आहे मी सेल्फी असंच.
हा
हा,
हा
हा बरोबर आहे. ते वाला होता मग ते सेल्फी होता असं.
दोनच फोटो पाहिले तुझ्या, पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा बस.
मग दुसऱ्यांदा कोणता पाठवला होता मी?
चांगला होता तो.
हा का?
हा,
तो सा सरळ उभा असशील तू.
तो मग बबली बोलली की चांग भारी आहे म्हणे आत्या मुलगी, म्हणलं तुला पसंत पडली का पाय बाय, म्हणे हा हा चांगली आहे.
म्हणजे तुम्ही सगळ्याचे पहिले हे घेतलं होतं विचारपूस, बबली द्यायचे, कोमल द्यायचे, सगळ्याचे आधी.
हा, मग मग सगळ्याची विचारानं घ्यावं लागत नाही तर मग एकट्यानं काय काय होतंय आपल्याला.
बरोबर आहे.
हा, तुला नांदायचं आहे, दुसऱ्याची लेकबाळ आपण गळ्यात घालायची, पुढं काय वाढवा झाला म्हणजे माझ्या गळ्याला पाची लागायची
पप्पाला मम्मीला. अरे बापरे, ते
<laughs> बरोबर आहे ना?
का नाही?
तर बरोबरच आहे.
का आत्यानी घर घातलं, आत्यानी पाहिलं ना, आत्यानी घर घातलं ना, आत्यानंच सांगितलं. तिची बहीण होती कोणची मावस बहीण, ती आणली गावावरून बा, मग असं नको व्हायला, आहे का नाही?
अरे बाप, ते बरोबर आहे.
हा, असं होतं ना ग, हे जुळवाजुळीची कामं लय बेकार आहेत.
होतंय तसं.
कधी कधी आपल्या याच्यावर येतं, काय वाटतं आपण चांगलं करायला
हा मग होतंय तसं.
नाही बाबा, लय ठिकाणी येते तसं.
जातो आणि मग
बरोबर तसं होतंयच हो बाई.
राहणारे ना आपल्याला संसार पाणी करणारे, सासू सासरेला धरून राहणारे, कोणी आलं गेलं त्याला चहा पाणी जेवण वेळेच्या वेळेवर देणं.
आता कसं काय नाश्ता दिला.
मग दुसरं बाकी काय पाहिजे? काही नाही दुसरं. माणसाची त्याच्यातच माणुसकी समजली.
मग
हा का नाही बाबा, मुलगी आहे पण चांगली खानदानी निवडली, सासू सासऱ्याला धरून करून नंदा बाळायला चालते बाबा.
हम्म हम्म. ही आपल्याच खानदानातली ना.
हा
हिच्या माहेरचं नाव खरात होतं माहिती का?
मम्मी नाव खरंच आहे ना.
हा, खराच आहे.
हा, आडनाव खरात आहे तिच्या मम्मीचं, मग नंतर शेजूळ झालं.
हा
मग आता लग्नानंतर काय होणार? शेजूळ नाही होणार तर काय मग?
हा, पण ते
खराताची लेक बाळ आहे ती.
नाही मी शेजूळचीच आहे.
हा मम्मी खरात आहे ना ते,
नाही, तुझी आई
हा मम्मी खरात आहे.
हिची मम्मी खरात आहे.
मम्मी खरात.
मग आता अशा बहिणी बहिणी येतो आम्ही, तशा बहिणी बहिणीच येतो ना.
हा
हम्म.
मग
बरोबर. म्हणजे हा यायचं पण अं, माहेरचं नाव खरात आहे ना आईचं.
हम्म.
हा.
ते खरं तुझ्या आईचं माहेर कोण गाव आहे?
हे आमचं ते शिंदखेड राजा.
शिंदखेड राजा.
हा तिकडे खरातच आहे ना पुरे.
हा, आम्ही अं, याचे नांदखेडचे.
नांदखेडचे तिथं पण खरात आहे सगळे.
खराताचच गाव आहे ते, त्याच्यात दुसरं कोणीच नाही.
हो का?
हम्म.
मग तुम्ही इथे किती दिवस थांबले होते?
कुठं?
मम्मी तुम्ही इथे?
तुझी मम्मी काय दोन दिवस थांबली.
तुझी मम्मी आणि ते आले होते ना जस- जेव्हा बघायला तेव्हा दोनच दिवस थांबले होते, मग लगेच निघून गेले होते.
मग आता थांबले.
तुझी मम्मी ते निघून गेल्या, आम्ही चार पाच दिवस होतो.
मग मम्मी काय म्हणली तर हा या ना.
मग घरी जाऊन सांगते म्हणे मी.
तुझी मम्मी तर अं, घरी जाऊन सांगते असं बोलली.
इथं काहीच बोलली नाही मला, असं माहित झालं इथं काहीच बोलली नाही ती.
नंतर नंतर हिची मम्मी आत्या, हिची मम्मी नंतर हा बोलली होती आणि नंतर आत्याला फोन आला म्हणे नाही म्हणे पोरगी नाही म्हणते.
हा हा, ते अगोदर बोलली म्हणे सवत असावा, सवत असावा पण सवतीचं जोपण असावा म्हणे.
तुम्ही बोलायला पाहिजे ते ना मग मग मम्मीला कसं तर.
हा
हा म्हणे. मग मग प- बाईनं सांगितलं तर म्हणे बाई नाही म्हण राहिली म्हणे. म्हणलं मग जाऊ द्या, कॅन्सल करा.
हम्म.
नंतर आठ दिवसांनी मग म्हणे चाल बाई आम्ही निघालो, चाल आलो इथं आलो तिथं जालन्याला आलो, दिवसभर बसलो.
हम्म.
दिवसभर बसल्याच्या नंतर मग संध्याकाळी यांना सगळ्या त्या बहिणी बहिणी तिघी जणी गोळा झाल्या आणि हिची आई चौथी,
हा हा
आणि म्हणजे संध्याकाळी सहा वाजता गाडी लागली.
चार नंतर मी पाच आहे ना, पाच जण.
हा
आम्ही नंतर आलो, दुसऱ्या दिवशी आलो ना आम्ही, नाही
हम्म.
हा.
त्या दिवशी आलो, त्या सकाळी आल्या ना आम्ही, संध्याकाळ झाली ना आम्हाला यायला.
हा का?
आणि मग
याची मम्मी का बरं नाही म्हणली होती मग? काय काय म्हणे?
आता कोणी काही बोलला असं म्हणशील बा कसा आहे मुलगा कसा नाही, आणि बाळ आहे म्हणल्यावर मग ते त्रास देतय का काय करतय बा काय नाही.
हा हा हम्म. बाळ लय त्रास देतं का रे बाळा? नाही देत ना?
हा तर बाळ चांगलं निवडलंय बाबा, है ना, मम्मीला त्रास नाही देत ते. अरे बापरे.
बापरे,
सेवा चाललं तिकडं.
हा
त्याला तसं म्हण नका बाळाला. इकडे इकडे चल.
बाळ बाळ लय गुणाचं.
आता कोणी आपल्या तिकडच्या बाया जे आहे ना लय विचार करतात त्या काय गोष्टी.
हा बरोबर आहे.
हा मग तिकड आहे ते खरंच आहे.
आणि आता काय म्हणत असेल, चांगलं झालं म्हणशील तुझं तर.
हा मग अहो पण हे बाहेरच नव्हते आले ना, त्या मम्मीला वाईट वाटलं की बाहेरच कोण येत नाही म्हणून पोर.
आता चापड्यावाने नाही ना बाई अशी खानदान अशी, म्हणजे कसं ल- असं बोलायचं चरा चरा
हा.
धडा धड धड.
कोण चार माणसं देखत असं नाही ना, वळण कोणाचंच नाहीये.
हा.
आमच्या आता इकडं तर तो इकडे आता एकटाच राहतो पहिल्यापासून, लहान होता याच्या मोठा होता तसे आले ना ते इकडं, पण तिकडचे सुगट तसेच आहे, असं जास्त टपाटपा असे
हम्म.
सगळे शांत आहे, सगळे शांत.
बोलणारे नाही, शांतच आहे सगळे, शांत स्वभावाचे.
हा.
पप्पाचे भाऊ ते सगळे त्यांचे पोरं पण शांतच आहे.
हा
जेवढं पाहिजे तेवढंच बोलतात, जास्त नाही.
हा ते दादा ते पण शांतच आहे सगळेजण.
आमचं
हा.
परिवार शांत आहे एकदम, असं बोलायचं नाही. आता काय काय करायचं म्हणून मग ते टपाटपा बोलत म्हणजे बाई ते चाबरा नवरदेव दिसतोय बाई <laughs> का नाही,
<laughs>
पण अशी तर लय बोलते ती मला.
लाजला नाही खोबला नाही बाई, काय बोललं बाई.
पण मला पण वाटलं ना एक महिना लय शांत शांत लय शांत आहे, पण आता कळालं लय शांत आहे.
मग तसं असतं.
आता बोलायला लागले जास्त.
हा
मग
किटू, अरे तो लग्नाचे अल्बम नको दाखवू अजून, आपलं हे नाही झालं ना.
थांबे.
हा
काही दिवसापासून चाललं होतं ती.
त्यांनी सांगितलं होतं ना तुम्हाला आहे म्हणून मुलगी.
हा पण एवढा नक्की पक्की नाही आपल्याला, म्हणजे भरोसा नाही आला बा असं.
हम्म.
ते तुम्हाला प- सांगितलं होतं का मग? कस काय ओळखलं जास्त? त्याला माहित होतं का आत्याला माहित होतं जास्त?
काय त्यांना काय
माझं
या बाई
नाही.
माझ्या बाऱ्यामध्ये
हे ना सगळं हे सीताबाईनं सांगितलं होतं मला. तर मी म्हणलं बाई पाय ना एखादी मुलगी असली तर विचारला हो, तर म्हणे हा म्हणे पाहते म्हणे.
सीताबाई.
आत्याची धडपड चालू होती, म्हणजे मम्मीने सांगितलं होतं ना विशालला मुलगी बघ, तर आत्या म्हणजे पाहतच होती कोणाची न कोणाची कोणाची, असं इकडं तिकडं चालूच होतं लक्ष.
हम्म चालूच होतं बा माझ्यावालं.
पहा मग तुमचं टेन्शन बघा आत्याला किती होतं.
पण मग इकडे बी तिने फोटो पाठवले तर तुझ्या मम्मीने त्याने इकडे पाठवले होता. पहिल्यांदा आमचं बोलणं चाललं व्हायच्या अगोदर तुझे फोटो तिकडे पोहोचले होते त्या मंगलबाईकडे.
हम्म.
पण मग ते काही खुलासाच नाही झाला त्याच्यावर. तिने फोटो आले जवळ ठेवले.
आणि मग मी तेच म्हणत होते, त्याला पाठवले आम्ही एक नंबर. त्याच्या मुलीला त्याचं नाव काय काय माहित बाई.
हा, तर त्यांचा त्यांचा विचार वेगळा होता, हा विचार काय नव्हता.
हा मग ते ना मला मला ना एक अं, आपलं पुण्यावालं का औरंगाबादवाला फोटो पाठवला होता. असा हायटेड पोरग होतं, याच्यापेक्षा हायटेड होतं.
का
त्याचं पण पाठवलं होतं मला. मग अं, तिकडं त्याला पहिले फोटो पाठवले आम्ही माहिती का.
ते पहिल्यांदा तिकडं ते वेगळं होतं, पण हे आमचं बोलणं म्हणजे वेगळं होतं बा असं इकडचं.
बंद कर.
त्या वहिनीने कधी फोन नाही केला आम्हाला का बा विशाल बद्दल बा असं असं फोटो पाठवलाय का हाय बा.
ते ना मला ते ना फोटो पाठवला होता ना एका मुलाचा. नंतर यायचा लास्ट आला मम्मी सोबत जायचा फोटो. त्या पोराची डायरेक्ट तुमच्यापेक्षा हायटेड आणि दोन तीन फोटो पाठवले होते मला सीतामाईनं.
दाखवलं.
मग लास्टला तुमचा फोटो आला.
मग तुम्हाला पसंत केलं डायरेक्ट?
बाई त्याच्यामध्ये मम्मी सोबत मी म्हणते मम्मी याची बहीणच आहे काय कारण मला माहितच नाही कोमलताई प्रियता याची बहिणी म्हणून. मम्मी असं वाटलं याची बहीणच आहे. ही अशी एकदम भारीच होते कुर्तीमध्ये. मग बघितलं ते पण याचा डबल फोटो रिजेक्ट झाला आणि मम्मी दुसऱ्याच पोराचे फोटो पाहत होती.
माझा रिजेक्ट केला होता त्या मम्मीने.
मला काय वाटलं माहिती First Time किटू आता एवढंच असेल पाच सहा महिन्याचं.
हो.
मायरा, आय मायरा, मी आता भारी नाही दिसत.
ते मला माहिती नाही किट्टू केवढा आहे म्हणून. भारी दिसत
मग तू म्हणती पहिले मामी भारी दिसत होती.
आता एकदम. पण मला ते- तुम्ही तिकडं अंधार तू राहता मध्ये दिसणार, इकडं मम्मी बघी छान दिसते आज.
हम्म.
बघितलं, लय भारी दिसत
म्हटलं आज भारी का दिसत का? ननंदबाई आल्या म्हणून साडी घातली ना बाई,
आहे की नाही?
आणि चष्मा घातला सारखा सारखा का
चष्मा काढून टाका पण त्याला तर जास्त यश दिसत आहे की नाही?
हा, चष्म्याने.
माझा ना आता.
आता भारी दिसते. आता डायरेक्ट हिरोईन दिसते आले वाट वाटे.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
बापरे,
बघितलं का?
एवढं नको.
कारण मम्मी जास्त कमेंट्स आहे की मम्मी म्हणजे मम्मीचा चेहरा ग्लो जास्त येतोय बघा त्यांच्या गाला गाला बघा ना एकदा.
मग मम्मी हसत राहते, त्यांना सांग ना मम्मी माझी हसत राहते म्हणून नेहमी.
मग मम्मी वा मम्मी असंच राहते म्हणून.
मग असा चेहरा पाहिजे माणसाचा, कोरट चेहरा नाही.
हसरा चेहरा
छान दिसू राहिली साडी आज.
चांगली आहे सगळे.
हो आता हिला पण असेल सांगा मग जरा.
अरे बाई मी असतच राहते.
ते हसत राहत हसत
पुन्हा चेहरा ठेवती फक्त.
मग असत राहते
राहत.
हस हसता चेहरा आहे तुझ्या गाव गालावर कळी पण आहे.
असं. मग बघ ना कधी पण
खडी मग
आहे की नाही बरं?
दोन्ही पण असे खड्डे पडते
हा?
पडतील
माझ्या गालावर.
आणि आम्ही आहे ना त्या कळीवरच पसंत केलं तुला.
थोडे गाल मोठे झाले तर अजून पडतील.
हो गाल मोठं कधी नाही.
हा,
खळीवर पसंत केलेलं आहे तुला फक्त,
हा बबली ना,
बाप
बबलीला विचार
बाकी रिजेक्ट आहे.
बबली ना आता खरंच खडीवरच पसंत केलं जास्त.
बा
बाकी रिजेक्ट होती तू.
बबली बोलली बापरे, म्हणली व्हिडिओ कॉल मध्ये मम्मी तू पाहिलं का? मी म्हटलं नाही ग. बोलली वहिनीच्या याच्यावरती मुलीच्या याच्यावर खडी पडती. म्हटलं हा, तर म्हणली हा मी बघितलंय. लगेच कोमलला फोन केला तिनं.
का हो, आपल्याला पहिल्यांदा पसंत पडली का तुम्हाला ही?
हा हा नाही ना, पहिल्यांदा नाही पडले.
हा, पहिल्यांदा
हम्म.
आम्ही दोघी नाही म्हणलं, आम्ही दोघी पण नाही म्हटलं.
अजिबात नाही पसंत पडली.
म्हणलं नको नका म्हटलं बाई दुसरीच पाहना एखादी.
हा.
बाईला म्हटलं की हे परत मग मी म्हटलं थांबा बाई मला व्हिडिओ कॉल करू दे बरं, फोटोत काय एवढं काय कळत नसतंय. हा व्हिडिओ कॉल करते.
आणि मग मी मला एकदा घाई घाईच फोटो पाठव.
नाही नाही, हिने मुद्दाम केला होता ते, मुद्दाम मुद्दाम
तू मुद्दाम फोटो पाठवला.
अय मुद्दाम. हा बरोबर, आत्याने ओळखलं.
तिने मुद्दाम फोटो पाठवला तसा.
नाही ना
बरोबर बाई
आपण लय बेजार केला होता आपण, आहे ना
आई,
लय त्रास.
हिला.
बघितलं किती चॅप्टर आहे.
नाही ना, सगळं तुमचं डिस्टर्ब झालंय. आता मी सांग, मी पनवेलवाले आईला पण मी काय त्याला मी असं माझे उभे फोटो पाठवले होते
नाही नाही, मुद्दामच केलंय. मुद्दाम केलं होतं.
अं,
आणि तुम्हाला त्यानं पाठवलेच नाही. आणि मग मा- माझा भाऊ फोन करतोय, मग तुम्ही फोटो कोण नाही पाठवले म्हणजे आमच्या लक्षातच राहिलं नाही म्हणे फोटो पाठवायचा.
लयच. हा हा लय भारी आणि असा वेगळाच फोटो काय हो बाई.
नाही नाही, मुद्दाम केलं तिने, कारण की लग्नाला फोटो पाठवायचा, सेल्फी कोण पाठवतं?
अरे वा.
बरोबर आहे ना, सेल्फी नाही पाठवत ना, पूर्ण फोटो पाठवतात ना लग्नाचे.
मग बाईला म्हणलं बाई हा बाईने बापाला फोन
मग
बाई आमचा साधा मोबाईल आहे, तुमचा
लावला.
नाही पण मग नंतर ना नंतर चांगले आले तुझे फोटो.
आयफोन आहे.
एकच फोटो पाहिला तेवढा, आम्ही जास्त नाही पाहिले,
हा
हा का?
जास्त पाहिलंच नाही आम्ही.
नंतर एकच पाहिला आम्ही झालं. मग बाई म्हणल्या गावाला जा एकदा बाई, वहिनी जाऊन या आणि पाहून या.
तुम्ही आलाच कुठं आमच्या घरी?
नाही मग आमचा विचार काय झाला, यांना म्हणले जा तुम्ही आणि पाहून या.
हा मग मी म्हटलं नको.
हा हा
तर पण मग विचार केला परत, म्हणलं आपला जाऊन काही उपयोग नाही, त्यांना मुलगी द्यायची आहे ना तर त्यांनाच बोलवा इकडं.
हा
हा
आपल्या घरी.
हा
म्हणून मी काय केलं
मग ते पण नंतर बाळ तेच म्हणे मग.
हा
मग बबली कोमल म्हणल्या मग मी काहीच हे करायचं नाही, तारीख धरून टाक.
हम्म
प्रीतम पण तेच बोलले, मग मी चांगली तारीख आहे, एक तारीख बघतो मुहूर्त लय भारी, तसं मुहूर्त कुठंच नाही.
हा
हम्म
लगेच ते धरतात का? म्हटलं हो प्रीतम तुमच्या शब्दावर, लगेच तारीख धरली.
हा
असं केलं.
लय घाईत झालं, लय घाई, लय घाई, इतकी घाई काय सांगा.
लय घाई म्हणजे कसं आमचं आमचं म्हणजे असं हेच नव्हतं त्याच्यामध्ये, पण मग आता कसं आहे घाबर घाबरच झालं ते सगळं काही.
हा ना.
हम्म लय घाबरत.
घाबरत ना का आम्ही जरा घाबरलेलंच होतो ना, काय करणार सगळे.
म्हणून काही कोणी कोणाचे फोटो काढले नाही, कोणाला टावेल टोप्या टाकले नाही, कोणाला साडी, काहीच नाही म्हणजे काहीच नाही.
काहीच नाही.
आता पहिल्या लग्नाला सगळं व्हायला होतं आमच्याकडून सगळं.
हा ना बाई सगळे केलेलं आहे
हा का?
हा
मी, लय केलेलं आहे बाई, काय सांगायचं, जाऊ दे ते विषय.
पण मग आता कसं वाटत
व्हिडिओ नाही, फोटो नाही, काही नाही, टायल तर काय.
नाही बाई काढलेत ना तिकडे व्हिडिओ व्हिडिओ.
हा तो काढलेले.
हा तुम्ही काढले ना, तुम्ही तो कॅसेट
पेनड्राईव्ह आणले मी पाच सहा
तुम्ही काढले
आम्ही नाही ना काढले, आम्ही घाबरलेलोच होतो ना बाई, आम्ही नाही काय काढले.
हजार कॅसेटचा. हा तुम्ही काही नाही काढले.
आम्ही एवढे मोबाईल असताना आम्ही गपचूप होतो.
मग मम्मीने दोन कॅमेरामॅन लावले होते व्हिडिओ काढायसाठी, सगळे काढले.
पोरीनं माझ्या अर्धी मेहंदी लावली एके हातावर, आणि मी आता लावली पण नाही, नको बाई म्हटलं बिनकामाचं ओळखू येईन कोणाला.
बाई
<laughs> घाबरायची आपण, मी घाबरायची खरंच.
नाही आम्हाला कसं वाटलं ती तिकडे जायला होती ना, बा ना जाणे काही करल बा, फारकत नव्हती ना होईल,
काय करता काही, आणि जवळच होतं म्हणजे
हा तिथंच होतं ते.
फारकत नव्हती होईल ना, मग त्याच्यामुळं जास्त घाबरल्या.
हा भीती वाट.
तर आम्ही काय, आम्ही गण डेअरिंग बाजी
हा ना काय
मग
त्याच्या एक घेऊ आम्ही, पण आम्ही दोन तीन देऊ असं आहे असं आहे, पण मग आता ते असं आहे ना,
इतके थोडे. हा मग आपल्या काय सगळे नातेवाईकच होते तिकडं, काय एक
खराच फॅमिली आहे.
मग सगळे आपलेच आहे तिकडं.
आहे का? मग अगं कोपरगाव, जालना, औरंगाबाद सगळे आपले, असं वेगळं आहे.
ते काय असं हे नाही बाई.
मग एवढे लचपुचे नाही आपण, कानूनला घाबरतो बाई,
ते आता बी शेतीच
बरं
इज्जतीला आणि कानूनला घाबरतो आपण जास्त करून इज्जत.
मग कानूनच्या नुसारच चालावं लागतंय आपल्याला.
लाठी काठीचे मार राहतात तिकडे, थोडेच असे याचे राहतात थोडेच.
मग
बरं त्याला अल्बम दाखवायचा होता पहिले, कुठे होते अल्बम?
ए ते किट्टूने नेलाय कुठेतरी, ते किट्टू किट्टूने घेऊन गेलाय.
चल बाई मी एक गाणं बनवत होते, गेला पप्पाला दाखवायला, किट्टून पप्पाला दाखव.
किट्टू
पप्पाला जाऊन म्हणतोय हे मा माझ्या मामा पप्पा मम्मी पप्पाच्या लग्नाची आहेत आणि मी पण आहे, आई हे सगळे आहेत, तर तुम्ही पण आहे, पण हे फाडायचं नाही बरं, काय याला डाग बीग पडू द्यायचं नाही, तो गपचिप पहा बाबा, बाबा गपचिप बघ, असं चाललं होतं बाबाला बघ.
हा
बाबा म्हणे मी लहान आहे का पाणी सांडवायला, काय करायला.
हे किट्टू,
इतका छान.
मला मला काय म्हणतो माहितीये का, तू कशाला गेली तिकडे शिकायला तुमच्या गावाला, इतक्या लेट आली लग्न बिग्न करणार माझ्यासोबत तर असं बोलतोय मला ते.
हा. अहो बाई, जेव्हा हळद लावत हळद लावत होते ना तेव्हा हळद लावताना पोरगं लय मारा हे करून करून घेऊ लागलो.
मग
पप्पाला एकट्याला हापी होळी काऊन करायले, पप्पाला एकट्याला हापी होळी काऊन करायले.
हा.
मी त्याला घेऊन इकडे गेले, येलो कलरची सगळी हापी होळी करायले.
हा.
हा, आणि ही कोण आहे, पप्पाजवळ का उभी राहिली? म्हटलं अरे बाबा ती मम्मी शिकायला होती ना इकडे, आता आपण घेऊन जाणार.
हा.
पोरगं इतकं टेन्शन देऊ लागलं, मी नुसती पोरामध्ये त्याला हळद लावू लागले.
ते मम्मी बॅग धरून मी बघत होते मम्मी स्टेजवरून.
लय मी नुसती पोराकडे होते, माझा एक फोटो नाही आला कशात, काय नाही काय नाही, त्याच्या याच्यात होते. माझ्या पप्पाला एकट्याला हापी होळी लावायले असं होतं.
हा मम्मी पप्पा. आणि नवीन नवीन काही आलंच नाही माझ्या जवळ तो असं नव्हता आला, नाही नव्हता आला.
नाही येतच नव्हता नाही.
कारण की
आता आता यायला लागलं.
आ तिथे जायचं ना, तो पोराला होते ना खेळायला, तिथे खेळला नाही.
मी होऊ लागलो त्याला असे तर आलाच नव्हता माझ्याजवळ. नंतर मग ते आता मी त्याला विचारते ना असं, ते म्हणतोय कशाला गेली तू गावी शिकायला,
हा
हा का?
नंतर आली तू, असं बोलतोय मला.
मी त्याला सांगून ठेवलंय ना, मम्मी मग म्हणला मम्मी एवढ्या दिवस कुठं होती आई?
बरं आहे, असं सांगा. जवळ कळत नाही
हम्म.
म्हटलं अरे मम्मी कॉलेजला होती, शाळा शिकत होती, तुला पण शिकायचंय आता. मग तू इतक्या दिवसासाठी मला टाकू नको मग.
खरं आहे बाई.
लय हुशार आहे.
किट्टी
किट्टू अल्बम घेऊन ये, आत्याला बघायचंय. किट्टू लवकर पळत पळत घेऊन ये.
किट्टू लवकर ये पिल्लू.
आला बघ, आला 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 आला, ये ये ये.
आई.
अगं बाई ग, लय
अरे बापरे,
डायरेक्ट इथून
फेकला ग.
<laughs> तोंडावर डायरेक्ट.
जा.
मला लागले तर
चला आता यांना अल्बम बघू द्या.
कुठे आहे मम्मी? कुठं होती?
मला आत्याने मेकअप केला एवढा भारी, लयच मेकअप आवडला होता सगळ्यांना,
हा.
हा लय छान केला तो कोमल मेकअप आणि इतकं फास्ट केलं, लय फास्ट केला, असं नॅचरल नॅचरल लुक होता.
लयच आवडला होता. अगं दोघीनं फास्ट केला, बबलीनं काय कोमलने काय, दोघीनं मिळून इतका फास्ट केला. तस
तरी संध्याकाळ लावलं होतं पूर्ण.
नाही बाई, गरमी कशी होती, मग गाडीत घेतलं तिनं तिच्या कोमल बबलीच्या गाडीत बसून केला.
कशाचा बाई, आम्हाला जास्त लयच गरमी होती.
आम्हाला
काल
हे बघा गाईस, दूध वगैरे सगळं मागवलेलं आहे आणि आता पटकन चहा पी गरम गरम. आणि मला पण दे,
गरम गरम. अरे ते तुम्ही न्यायकडे ना, न्यायकड नाही पण तुमच्यासाठी फक्त या.
मी पण बाकी राहिलो ना. आणि इकडं इकडं मस्त बटाटे सोलून ठेवले. बघितलं किती गोड बायको माझी.
मग तुमची काळजी करावी नाही लागत ना.
मग सकाळी सकाळी नाश्ता भेटतो आज.
आणि हा ते लच्छा पराठा बनवणार तुम्हाला बनवून बघ ग- म्हणजे आतापर्यंत बनवलं नाही तुमच्यासाठी.
आ
तुम्ही तर लयच असं मला बोलत लच्छा पराठा बनव, लच्छा पराठा बनव, तर बनवणार आहे फक्त बनवून बघवणार काय हो.
हा बघवणार आहे. हा
तुला बाळाला खाऊ घातलं का? मी पण खाल्लं.
काय झाला,
छान झाला एकदम.
खाल्ला का खरंच का?
हा, छान झाला, छान झाला.
हा ना. बरं, मी तिला रात्री कोमलला बनवले ना तिकडे, कोमलला रात्री नाही का फोन केला, मग मी एवढी मेथी आणली आता तिकडे.
हा. हा.
आम्ही खूप सारी मेथी आणली होती ना, त्याच्यामुळे आम्ही आता पराठे बनवून तिला संपवायला लागले पटापट मेथीला.
हा तर
काय का दोन दोन दिवस मेथी खाल्ली.
मी लय झाले पराठे नव्हते बनवले, घरी
आणि काय करू राहिले ते?
तूप
बनवत होते मी.
ते नको
तूप वर
तूप लावते ना का?
टाकू, नको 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 नको. हम्म.
अहो चांगले असतं.
अहो तुम्हाला जाड करून पाठवायचंय, तुम्हाला जाड करून पाठवायचंय
नाही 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 नाही.
अहो थोडस लावते फक्त.
नको, नाही.
नाशिकला. <laughs> जाड
नाही नाही.
अहो पण तसं मी लावलेले तूप शेकताना पण लावू दे ना थोडं.
झाल्या पाहिजे.
अगं नको, मला जळजळी होती त्यानं.
बरं राहू दे, ठेव इथं.
तूप नाही आवडत का?
इथं ठेव, मी खाईल.
नाही.
बघितलं का?
नाही नाही, टाक टाक टाक.
मी नंतर लावते.
मी देईन त्यांना, ठेव.
बरं आहे. मी एकला कसं होतं मग?
साठी मस्त शिरा बनवलेला आहे, हे बघा.
किट्टूसाठी लय भारी शिरा आहे. मी खाते, खालते, मी खाऊ घालते.
तू पण काय पिलो पराठा?
हा, हे पण खाऊ घालते, हे पण खाऊ घालते हा तुला हे पण.
हा सांगा एकदा का झालंय.
खरंच भारी झाला, एकदम भारी झाला, सगळं एकदम बरोबर केलं.
तिखट बिखट बरोबर आहे सगळं.
मला वाटलं कुठं जमतंय का नाही काय माहित, पण एकदम जमला.
तेल तोंडात घालाय. तू खाय रे.
मी व्हिडिओ पुरतं नाही बोलत.
पीठ मस्त एकदम असं हे झालंय.
हा, एकदम भारी झालाय खरंच.
आत्याचं झाला खाणं, मम्मी खातीये आणि पप्पा थोडे लेट आले, तर पप्पाला मी गरम गरम दिलेलं आहे. पप्पा सांगा मला खाऊ ना.
गरमच आता खाऊन सांगावं लागेल ना खाल्लं.
मग खा ना. तेच म्हणलं खा. पप्पा बाहेर गेले ते आमच्या ऑफिसकडं पाणी द्यायला.
हा ना.
पप्पाचा रिव्ह्यू बघू आता कसं आहे ते.
चल दादा.
हम्म.
छान आहे
मेथीचे ना.
दादा काय बोललाच नाही.
बरोबर. तिखट मीठ, तुम्हाला तिखट जास्त आवडतं माझ्यासारखं.
ए, तू सांग. अगं थांब, दादाला दादाला खाऊ. चल दादा, इकडे दादा, दादा चल.
तिखट बिकट तिखट बिकट एकदम क्लिअर आहे.
तिखट बिकट क्लिअर आहे का?
आई आई आई, तू दे.
पण मेथीचे ना.
ए बाई, इकडे
मेथीचे.
हा, भारी आहे.
बाई, इकडे बाई, इकडे ये, चल.